नोटाबंदीनंतर जुन्या नोटा बदलून घेण्यासाठी अवघे काही तास आता उरलेले आहेत आणि Mumbai तल्या आरबीआयच्या बाहेर, आरबीआय कार्यालयाच्या बाहेर नोटा बदलण्यासाठी लोकांची मोठी झुंबड दिसून येते. NRI शिवाय महिला, ज्येष्ठ नागरिक देखील या ठिकाणी आहेत. त्यांच्या घरात पैसे सापडलेले आहेत आणि त्यामुळे ते आता रांगेत उभे आहेत. तर तिकडे पुण्यामध्ये नोटा बदलण्याची नेमकी तारीख कोणती यावरून लोकांमध्ये गोंधळ उडालाय. युनिव्हर्सिटी रोडवरच्या आरबीआय कार्यालयाच्या बाहेर लोकांनी नोटा बदलण्यासाठी गर्दी केली आहे. अनिवासी भारतीयांसाठी नोटा बदलण्याची मुदत 31 मार्च पर्यंत होती. त्यांच्याबरोबरच सामान्य लोक देखील आता नोटा बदलून घेण्यासाठी आरबीआयच्या कार्यालयाबाहेर गर्दी करतायत. आणि Mumbai तल्या रिझर्व बँकेबाहेरील गर्दीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अक्षय भाटकर यांनी.
नोटबंदीचा प्रभाव अजूनही ओसरत नाहीये असं आपल्याला बोलावं लागेल, कारण की अजूनही आरबीआयच्या बाहेर खूप मोठ्या प्रमाणामध्ये रांगा आहेत. खरं तर आजची ही जी डेट आहे, जी शेवटची तारीख आहे, ती सामान्य माणसांसाठी नाही आहे. ती केवळ आणि केवळ जे लोक नोटबंदीच्या काळामध्ये बाहेरच्या देशांमध्ये होते किंवा जे NRI आहेत त्यांच्यासाठी आजची शेवटची डेट आहे. जे NRI आहेत त्यांना अजून 30 जूनपर्यंत आपल्या नोटा बदलून घेता येतील, पण जी लोक बाहेर होते या मधल्या काळामध्ये त्यांच्यासाठीच आजची शेवटची डेट आहे. त्यांना एक कस्टम नोटिफिकेशन द्यावं लागेल, एक कस्टम त्यांना प्रमाणपत्र द्यावे लागेल, त्याच वेळी त्यांना आपल्या नोटा बदलून घेता येणार आहेत. असं असताना देखील अनेक सामान्य लोक आज लाईनमध्ये उभे असताना दिसत आहे. अगदी भारताच्या विविध क्षेत्रामधून आलेली, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या प्रभागामधून आलेले लोक आज या लाईनमध्ये दिसतात. त्याच्यामुळे या ठिकाणी एक वेगळा गोंधळ उडायला दिसतोय. एकूणच आज सामान्य लोकांसाठी पैसे बदलून मिळणार नाहीये, तर केवळ आणि केवळ जे बाहेर होते या मधल्या काळामध्ये त्यांनाच पैसे बदलून मिळणार. त्याच्यामुळे सामान्य लोकांनी कृपया करून आरबीआयच्या बाहेर गर्दी करू नका, आरबीआयकडे येऊ नका, तुम्हाला पैसे बदलून मिळणार नाहीयेत असं सांगण्याचा प्रयत्न आता आरबीआयचे अधिकारी करताना दिसत आहेत. कॅमेरामॅन राजेश धोत्रेसह अक्षय भाटकर, ABP Majha, Mumbai.